मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलो आहे. चला तर पाहूया महत्त्वाची बातमी. आत्मीय कर्मचारी बंधू भगिनींनो नमस्कार. मी माझ्या Active Education युट्युब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा आहे. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने केलेला मोठा निर्वाळा किंवा आदेश आपण आता या विषयाच्या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाने काय आदेश दिला आहे या संदर्भात महत्त्वपूर्ण बातमी, चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्वाळ्याच्या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा पाहूया. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे, त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असल्यामुळे आपण ही बातमी आपल्या मित्र परिवाराकडे शेअर करावी, लाईक करावी. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. आपल्या समोर जो फोटो दिसत आहे तो सर्वोच्च न्यायालयाचा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला आहे या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज आहे. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण आदेश, कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी बातमी, हा कर्मचाऱ्यांचा हक्क नाही, आले नवीन अपडेट समोर. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात हा सुप्रीम कोर्टाचा आदेश केवळ एका राज्यापुरता लागू नसून संपूर्ण देशभरातील कर्मचाऱ्यांना लागू असून ज्या कर्मचाऱ्यांची सर्वोच्च न्यायालयात पदोन्नतीच्या संदर्भात याचिका दाखल असेल तर अशा कर्मचाऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे आपल्या माहितीसाठी व्हायरल करत आहे. चला तर या व्हिडिओला सुरुवातीपासून आपण शेवटपर्यंत आवश्यक पहा. यातील कोणतीही माहिती किंवा कोणताही भाग सुटणार नाही याची दक्षता घेऊन व्हिडिओ नीट ऐकून घ्या, कारण सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे.
तर चला पाहूया सर्वोच्च न्यायालयाचा संपूर्ण आदेश. सेवेतील पदोन्नतीबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. कोणत्याही कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नतीचा हक्क नाही, परंतु अपात्र ठरवले जाईपर्यंत पदोन्नतीसाठी त्याच्या नावाचा विचार करण्याचा हक्क आहे, असा निर्वाळा न्यायमूर्ती श्री धुलिया आणि न्यायमूर्ती श्री विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने दिला आहे. तामिळनाडू येथील एका पोलीस कॉन्स्टेबलने दाखल केलेल्या अपिलावर खंडपीठाने सुनावणी केली. पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती देण्याचा विचार केला गेला नाही, त्यामुळे निराश झालेल्या कर्मचाऱ्याने पदोन्नतीचा हक्क आपल्याला असावा आणि मिळण्यासाठी हक्क असल्याचा दावा करीत अपील केले. त्यानंतर न्यायालयाने पदोन्नतीचा हक्क कर्मचाऱ्यांना नसल्याची टिप्पणी केली आहे. पण येथे एक बाब सामान्य गोष्ट महत्वाची आहे की कर्मचाऱ्याला पदोन्नती मिळवण्याचा कोणताही हक्क नाही, परंतु पदोन्नतीसाठी निवड करण्याच्या प्रक्रियेत कर्मचाऱ्यांच्या नावाचा विचार करण्याचा हक्क आहे. अपात्र घोषित करेपर्यंत संबंधित कर्मचाऱ्यांना आपले नाव पदोन्नतीसाठी विचारात घेण्यास सांगू शकतो, असे खंडपीठाने म्हटले आहे. या अधिकाऱ्याने तामिळनाडू पोलीस हेड कॉन्स्टेबलच्या प्रकरणात अन्याय झाल्यामुळे, अन्यायपूर्ण पद्धतीने उल्लंघन झाल्यामुळे, न्याय न मिळाल्यामुळे त्याने खंडपीठात नमूद केले. पोलीस कॉन्स्टेबलचे नाव पदोन्नतीसाठी विचारात घेण्याबाबत निर्देश देण्याची याचिका मद्रास उच्च न्यायालयाने केली होती. मात्र तेथे याची याचिका फेटाळली होती. उच्च न्यायालयाचा तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने चुकीचा ठरवला आणि पोलीस कॉन्स्टेबलचे अपील योग्य ठरवत त्यांच्या नावाचा पदोन्नतीसाठी विचार करण्याचा निर्देश देण्यात आला. करिता Active Education युट्युब चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.